नमस्कार. आज MASHAL news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज विक्रमगड या ठिकाणी, विक्रमगड शहरामध्ये प्रथमच कांस्य थेरपी सेंटर या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे आणि या कांस्य थेरपी सेंटरचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. आणि या ठिकाणी हे कांस्य थेरपी सेंटर विक्रमगडमध्ये जव्हार अर्बन बँकेच्या समोरच उघडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी याबाबतचे फायदे काय आहेत, विषय आज सर्वांचा आरोग्याबाबतचा विषय आहे. साधारणतः वयवर्ष 50 ते 60 नंतर आपल्याला बऱ्याचशा आजारांना सामोरे जावं लागतं. डायबिटीसचा आजार असेल, बीपीचा आजार असेल, कंबरदुखीचा असेल, अनेक आजार असतील, वात, पित्त, कफ असे अनेक आजार आपल्याला 50नंतर बऱ्यापैकी जणांना उद्भवत असतात आणि याच्यावरती योग्य वेळेवर जर आपण उपचार घेत असलो तर आपल्याला बऱ्यापैकी त्याचा आराम मिळत असतो. आणि या थेरपीचं तेच मुख्य कार्य आहे, ते आपण या ठिकाणी आज सचिन वारंगडे यांनी या ठिकाणी हे सेंटर उभं केलेलं आहे आणि याबाबतची अधिकची माहिती आपण त्यांच्याकडून आपण विचारूया. या कांस्य थेरपी सेंटरबाबत आपण आम्हाला थोडीशी अधिकची माहिती, काय नेमके फायदे होतात आपल्याला, आरोग्याबाबतचे काय फायदे होतात, याबद्दल आपण आम्हाला जरा इथं मार्गदर्शन करावे.
माझं नाव सचिन वारंगडे. मी वेलपाड्यामध्ये राहतो आणि मी सध्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल उचललेलं आहे. तर येथे विक्रमगडमध्ये कांस्य थेरपी सेंटर चालू करून इथे म्हणजे लोकांचे आरोग्य कसे सुधरेल आणि ते आपण एक कांस्य वाटी म्हणजे एक पहिले जुन्या जमान्यामध्ये कास्याच्या वाटीने मसाज देऊन आपले आरोग्य लोक सुधरवत होते. त्याचप्रमाणे आता त्याचंच आधुनिक पद्धत म्हणजे कांस्य आपली जी थाली आहे ती यंत्रामध्ये हे करून आणि त्या लोकांचे आरोग्य कसे सुधरेल याच्यावर जास्त भर देण्यात आलेला आहे. तर आपलं सेंटर विक्रमगडमध्ये शारदा हॉस्पिटलच्या खाली आहे, अर्बन बँकेच्या समोर. तर येथे म्हणजे 50ी नंतरच नाही तर म्हणजे आपल्या 10 वयोगटापासून ही आपण थेरपी चालू करू शकतो.
करू शकतो.
याच्यामध्ये आपण म्हणजे कंबरदुखी बोला, पाठदुखी, कोणाचे म्हणजे नसा ब्लॉकेज झालेलं असतात, तर हे फक्त आपण इको प्रेशर थेरपी देतो लोकांना.
अच्छा,
तर याच्यामुळे कसं होतं, त्या नसा मोकळ्या होऊन लोकांचे बहुतेक आजार बऱ्यापैकी होतात. तर त्याच्यासाठी आपण हे चालू केलेलं आहे.
अच्छा.
तुम्ही प्रत्यक्षात या आणि याची तुम्हाला अधिक ते अधिक माहिती तुम्हाला येथे मिळून जाईल.
या ठिकाणी या संदर्भात दर काय आप ठेवलेला आहे?
दर म्हणजे साध्या तेलाचा असेल तर आपण 50 रुपये आकारणी करतो आणि जर तुपाचा असेल तर 80 रुपये घेतो.
80 रुपये. किती मिनिटासाठी असतं?
10 मिनटं असेल त्याच्यामध्ये.
10 मिनिटासाठी चा दर आपल्याला आहे.
आपण पाहू शकता, आपलं चालू आहे, थेरपी चालू आहे, ते आपण पाहू शकता.
हां, ठीक आहे, ठीक आहे. आता आपण आमच्या प्रेक्षकांना प्रत्यक्ष ते थेरपी आप कशा पद्धतीने काम करते ते प्रत्यक्ष आम्हाला डेमो दाखवा.
आता आपण या ठिकाणी प्रत्यक्ष हे थेरपी कशा पद्धतीने काम करते ते प्रत्यक्ष बघूया आपण. या मशीनचं काय नाव सांगा?
ही कांस्य थाली आहे, कांस्य थाली.
कांस्य थाली, हीच थाली आहे का ते?
हो. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, ते जे शरीरातली उष्णता आहे त्याच्यामुळे ते कांस्य थाली पूर्ण काळी पडलेली.
काळी झाली. अच्छा, म्हणजे उष्णता खेचून घेते.
उष्णता, शरीरातली उष्णता, आता यांच्या अंगामध्ये जास्त उष्णता असेल त्याच्यासाठी ते ते तसं आलेलं आहे.
ओके. किती मशीन आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे सध्या दोन आहे आणि तिसरे येणार आहे लवकरच.
दोनच आहे. म्हणजे एकंदरीत बऱ्याच इथे तुम्ही आपण बोर्ड लावलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळं या ठिकाणी या मशीनी आपली कशा पद्धतीने काम करतील या संदर्भात माहिती आपल्याला दिसतेच. गुडघेदुखी, टाचदुखी, कंबरदुखी, डोळ्यांचे स्नायूंना चालना मिळणे, अशा पद्धतीने पायावरची सूज आपले कमी करणे, तळव्याला भेगा पडणे, तसेच पायाची जळजळ अशा अनेक आजारांवरती या ठिकाणी या थेरपीमुळे याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो.
डोळ्यांचे स्नायू त्यांना चालना मिळण्यासाठी.
एकंदरीत विक्रमगडवासियांना या ठिकाणी एक आरोग्याच्या बाबतीत विक्रमगडमध्ये मला वाटतं हे पहिलंच सेंटर असेल आणि याबाबत नागरिकांनी याचा जरूर लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य हे सुव्यवस्थित आपले ठेवावे. धन्यवाद. MASHAL news press reporter Ganesh Baswat, Gangaram Warande. धन्यवाद.